मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. दिवाळीचं मंगलपर्व सुरू झालेलं आहे आणि सगळीकडे दिवाळीचा उत्साह आहे. आपल्या सर्वांच्या भगिनी आणि शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा सौभाग्यवती गीताताई जाधव हे आपल्या समवेत आहेत. अं, गीताताई, आपल्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम तुम्हाला पण दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखाची व समृद्धीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेल. मी प्रभाग क्रमांक अकरामधील माझ्या सर्व नागरिकांना, महिलांना, बंधूंना, परत सातपूरकर वासियांना सगळ्यांना दिवाळीच्या व भाऊबीजेच्या, जेवढे माझे लहान मोठे बंधू असतील त्यांना भाऊबीजेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वांना विनंती करते, सर्वांनी ही दिवाळी सुखात आणि आनंदात साजरी करावी व आपण काही गोष्टींचे नियम पाळून आपली दिवाळी साजरी करावी. तुम्हाला दिवाळीच्या मंगलमय खूप खूप शुभेच्छा.
गीताताई, दिवाळी झाली की एक मोठी दिवाळी आता येते नाशिक महानगरपालिकेची आणि प्रभाग क्रमांक अकरामधून तुम्ही इच्छुक आहात.
हम्म. हो. हो. हो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता आपण दिवाळीच्या निमित्ताने आणि त्यापूर्वी गणेशोत्सव, नवरात्राच्या निमित्ताने संपूर्ण प्रभाग पिंजून काढलेला आहे.
हो.
काय वातावरण आहे?
वातावरण खरं तर मी इथे सांगू नाही शकत, पण कुठेतरी काही छोट्याशा गोष्टींची होप्स, एक मनामध्ये एक अशी इच्छा जागृत झाली की लोक भरभरून प्रेम देत आहेत आणि एक नवीन चेहऱ्याला संधी देत आहे. आणि मी नागरिकांना एवढंच सांगेल की आम्हाला आमच्याकडून जेवढं सगळ्या गोरगरिबांना भलं करता येईल तेवढं आम्ही गोरगरिबांचं भलंच करणार आहे. बाकी तर सर्व नागरिक देवच आहेत माझ्यासाठी, माझे सगळे नागरिक देव आहेत. त्यांची इच्छा, त्यांची त्यांनी मला मतदान करावं अशीच मी त्यांच्याकडे अपेक्षा करेल. घरात खरं तर मागू नये, सातपूर परिसर प्रभाग अकरा हा माझा परिवारच आहे आणि आशा करते नवीन चेहऱ्याला संधी देतील ते.
नवरात्रातलाच विषय आहे, आपण घरात बसलेले आहे आणि आपल्याला फोन यायचे की गीताताई तुमच्याशिवाय आरती होणार नाही, असं आपल्याला ठिकठिकाणी आरतीसाठी बोलवलं गेलं.
हां. हो. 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 हो, भरपूर ठिकाणी भरपूर मंडळात आरतीला गेली मी, सगळ्या महिलांशी भेटली, महिलांच्या गरजा जाणून घेतल्या. प्रत्येकाच्या मनामध्ये खरं तर एकच इच्छा आहे की तुम्ही यावेळेस खरं खरं सांगायचं झालं तर नागरिकांचीच इच्छा आहे की ताई तुम्ही उभ्या राहा आणि मी खरं तर जनतेसाठी प्रभाग अकरामधून माझं नेतृत्व गाजवणार आहे. आणि सगळ्या मुलांना, मग खरं तर सगळ्या माता भगिनी, काही लोकांनी तर नवस केलेले आहे की तुम्ही निवडून यावे आणि आम्ही नवस केलेले ते पूर्ण करावे. अशा याच्या एवढे प्रेम करणाऱ्या लोकांसाठी मी प्रभाग अकरामधून नेतृत्व करणार आहे.
नेतृत्वाचाच विषय निघाला तर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्ष म्हणून आपण जे काही त्यावेळी काम केलं शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आणि त्यानंतरही वर्षभर काम केलं, ते महिलांमध्ये जास्त आकर्षण निर्माण करत आहे.
हो, कारण की जसं आपण बघतो आजकालच्या महिला थोड्याशा कुठेतरी थोडं घाबरतात, स्वतःला हे करतात आणि आपल्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज व आपल्या आई साहेब माता जिजाऊ यांचं खरं तर आपण कुठेतरी थोडासा आदर्श ठेवला पाहिजे. प्रत्येक स्त्रीने आई जिजाऊसारखं वागलं पाहिजे. माझं मी माझं प्रेरणास्थान म्हणून मी आई जिजाऊची लेक आहे, मी सर्वांना हेच सांगते आणि मी प्रत्येक स्त्रीसाठी उभं राहण्याचा प्रयत्न करत असते. ह्याच्यामुळे मी महिलांमध्ये थोडीफार तरी जागरूकता आणलेली आहे असं मला वाटतं.
धुळे, जळगाव, नंदुरबार हा परिसर समाविष्ट असलेल्या कानबाई माता उत्सवामध्ये आपण पुढाकार घेतला.
हो, कारण कानबाई माता ही आपली खानदेशवासियांची आराध्य दैवत आहे, जसं आपली कुलस्वामिनी म्हणतो आपण. तर भरपूर महिलांची, माझ्या बंधू लोकांची इच्छा होती की खरं तर मी खानदेशवासी आहे आणि खूप छोट्या घरातून आलेली व्यक्ती आहे आणि माझ्या सगळ्या महिलांची खरं तर इच्छा आहे होती, भावांची इच्छा होती की मी हे पद घ्यावं खानदेशी आणि कानबाई माताचा उत्साह हा फार चांगल्या पद्धतीत साजरा व्हावा, म्हणून मी खरं तर हे पद घेत गेली.
ओके, पुन्हा एकदा आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपल्याला सुखसमृद्धीची जावो आणि पुढच्या वर्षी मी मुलाखत घेताना नगरसेविका गीताताई जाधव यांची मुलाखत घ्यावी अशा सन्मानतर्फे
धन्यवाद. नक्की सगळ्या नागरिकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि एवढीच आशा ठेवते की परिवारामध्ये मी काहीच मागणार नाही, तुम्ही मला द्याल, हीच एक माझी अपेक्षा आहे. सर्वांना दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.